नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव काय मामा?
रमेश साहेबराव अडके.
तर आम्ही बाभुळसरमध्ये अ, शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचा या ठिकाणी आढावा घेण्यासाठी बाभुळसरमध्ये आलो. तर अ, या ठिकाणी अ, अशोक पवार आणि माऊली आबा कटके हे समोरासमोर उभे आहेत. तर अ, तुमचं मत कोणाला असेल?
आता सध्या कसं आहे, आम्हाला आईबापासारखी सेवा केली त्यांनी श्रावण बाळागत. आम्हाला उज्जैनला नेलं, आम्ही उज्जैन करून आलो आणि आमचं मत त्यांनाच असणार आहे.
पण कोणाला?
माऊली आबांना.
नमस्कार.
नमस्ते सर.
तुमचं नाव काय?
माझं नाव किरण प्रकाश कांबळे, राहणार बाभुळसर बुद्रुक, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
तर आम्ही बाभुळसरमध्ये अ, शिरूर हवेली मतदारसंघातून अ, अशोक पवार आणि माऊली आबा कटके हे समोरासमोर अ, लढत आहे. तर अ, या अ, निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी बाभुळसरमध्ये आलेले, तर तुमचं मत कोणाला?
नाही, मताचा जर विचार केला तर आतापर्यंत बापूच होते, पण म्हणतात ना की समथिंग काहीतरी चेंजेस झालं पाहिजे, म्हणून नवीन चेहरा, नवीन तरुण पिढीला आबा सगळ्यांनाही व्यवस्थित मार्गदर्शन करतील आणि नवीन चेहरा आमदार म्हणून खरंच रुपेरी सोनेरी असल्यासारखं वाटेल.
हम्म, हम्म.
आणि काळाची गरज आहे, प्रत्येक प म्हणतात ना की थोडं चेंजेस झालं पाहिजे. आज शेतकऱ्यालाही गरज आहे सगळ्या गोष्टीची, तरुणाईला गरज आहे, महिलांनाही गरज आहे.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
आज जसं माऊली आबा कटके यांनी खरंच एक समाधान दिलेलं आहे. पैसा कोणीही देऊ शकतो आणि सत्ता कोणीही देऊ शकते, पण आबांनी जे प्रत्येक माऊलीला, प्रत्येक माणसाला जे देवदर्शन घडून आलं, भलेही श्रद्धा असो अंधश्रद्धा असो, पण तरी ते समाधान मिळण्यासारखं त्यांनी केलेलं आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
आजपर्यंत बाकीच्यांनी देव देव केलं, आश्वासनं दिली, काय दिलं प्रत्येकाला माहिती आहे, केलंही कार्य.
बरोबर.
पण आता आबाचा जो चेहरा आहे तरुण पिढीसाठी छान आहे आणि त्यांची उमेद, त्यांचे विचार खरंच जाणण्यासारखे, मानण्यासारखे आणि सर्व जात धर्मासाठी एक आहेत.
बरोबर.
आबांच्या विचारातून, आबांच्या चेहऱ्यावरून एवढंच दिसतंय की आमदारकीसाठी एक नंबर चेहरा, एक नंबर कार्य, एक नंबर माणूस.
अ, अ, आम्ही बाभुळसर बुद्रुकमध्ये अ, शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातील अ, आपले उमेदवार माऊली आबा कटके आणि अशोक पवार यांच्यामध्ये चुरशीची लढत आहे.
नमस्कार.
या चुरशीच्या लढतीमध्ये अ, माऊली आबांनी केलेल्या कामाचा यामध्ये काय फायदा होईल?
सध्या तर चुरशीची लढत नसून माऊली आबा कटके हे जवळपास एक लाखाच्या लीडने किंवा सत्तर हजाराच्या लीडने तरी निवडून येतील असं वाटत आहे. कारण की अशोक बापू पवार यांनी जो कारखाना बंद पाडला त्याच्यामुळं ते शिरूरमध्येही लीड घेऊ शकत नाही आणि हवेलीमध्येही त्यांना लीड मिळणार नाही. कुठल्याही गावामध्ये आत्ता सध्या अशी परिस्थिती आहे. शिरूरमध्ये बाभुळसर गाव असो किंवा कुठलंही गाव असो, कुठेही त्यांना लीड मिळणार नाही. त्याच्यामुळे अशोक पवार यांचा पराजय निश्चित आहे. आणि त्याचबरोबर जे माऊली आबांनी जे कामं केलेली आहेत, जवळपास शिरूर हवेलीमध्ये चाळीस हजार प्लस महिलांना देवदर्शन दाखवलेलं आहे आणि आमदार नसतानाही भरपूर अशी कामं करून दाखवलेली आहे. समजा इथं गारपीट झाली, त्याच्यानंतर भरपूर असं नुकसान झालं, त्या नुकसानीमध्ये काही घरांचे पत्रे उडून गेले गेले त्यांनाही भरपाई ही आबांनी मिळवून दिली. म्हणजे आमदार नसतानाही भरपूर अशी कामं आबांनी करून दाखवली आणि त्याच्यामुळं आबाच निवडून येतील असं तर चित्र यामध्ये आहे.
म्हणजे माऊली आबा कटके.
माऊली आबा कटके फिक्स आमदार होतील असं तर आत्ता सध्या चित्र आहे.
मी सरपंच दीपाली महेंद्र नागवडे, सरपंच बाभुळसर बुद्रुक.
तर अ, आम्ही बाभुळसरमध्ये शिरूर हवेली मतदारसंघातला अ, निवडणूक आढावा घेण्यासाठी या ठिकाणी बाभुळसरला आलेला आहे. तर अ, या ठिकाणी शिरूर हवेली मतदारसंघातून अ, माऊली आबा कटके आणि अशोक पवार यांच्यामध्ये चुरशीची लढत समजली जाते. तर अ, या लढतीविषयी तुम्हा तुमचं मत काय?
तर तसं सांगायचं झालं तर आम्ही स म्हणजे आम्ही किंवा बाभुळसर ग्रामस्थ आणि वैयक्तिक माझं मत घड्याळाला म्हणजे माऊली आबा कटकेंना. तर मला असं आवर्जून सांगावं असं वाटतं की जेव्हा अशोक बापू आमदार होते, जेव्हा त्यांच्याकडे सत्ता होती, तेव्हा आमच्या बाभुळसर ग्रामस्थांची एवढीच विनंती होती त्यांना की आमच्या जे मुख्य रस्ते आहेत दोन, ते आम्हाला रस्ते व्हावा. आम्हाला मांडवणला आमची बाजारपेठ आहे, आम्हाला जे काय काम असते मांडवणला असतं, तर आम्हाला जाण्या येण्यासाठी खूप त्रास होतो. आमच्या गावातील छोटे छोटे मुलं असते त्यांना शाळेसाठी मांडवणला जाणं खूप असं पावसाळ्याच्या ह्याच्यात खूप त्रासदायक होतं. तर आम्ही अशोक बापूंच्या शेलारवाडीला पण आमचे ग्रामस्थ गेलेले आहेत. आम्ही वारंवार गावात आल्यानंतर विनंती पण केलेली आहे की बाप्पू तुम्ही आम्हाला काहीच नका देऊ, पण आम्हाला कमीत कमी रस्ते पण द्या. पण त्यांनी कायम काम आमच्या ह्या विनंतीला टाळाटाळ केलेली आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं माऊली आबांना मत दिलं किंवा घड्याळाला निवडून आणलं तर आमच्या गावाला किंवा इतर आमच्या प शेजारचे गावं असतील त्यांना एक वेगळाच विकास होईल. आणि माऊली आबांकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की म्हणजे खरंच हे ह्यांना मनापासून लोकांसाठी करायचे किंवा गावासाठी करायचे. म्हणून माझे मत वैयक्तिक घड्याळाला म्हणजेच माऊली आबांना.
नमस्कार.
नमस्कार.
अ, आम्ही बाभुळसरमध्ये अ, शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. तर अ, या ठिकाणी शिरूर हवेली मतदारसंघातून माऊली आबा कटके आणि अशोक पवार हे दोन्ही प्रतिस्पर्धी एकमेकासमोर उभे आहेत. तर यामध्ये चुरशीची लढत अशी समजली जाते. तर तुमचं मत कोणाला?
माऊली आबा कटक्यांना, घड्याळाला.
तर माऊली आबा कटकेच का?
ते सामाजिक कार्यकर्ते चांगले आहेत, गोरगरिबाला देवधर्माला नेत्यात, हो, साऱ्या ज्या अडचणीत उभे राहतात, म्हणून त्यांना मतदान.
तर तुमचं मत माऊली आबा.
हा.
नाव काय?
भाऊसाहेब ज्ञानदेव थोरात.
तर अ, आम्ही बाभुळसरमध्ये आलेलो आहे. अ, शिरूर हवेली मतदारसंघातून अ, अशोक पवार आणि माऊली आबा कटके हे समोरासमोर चुरशीची लढत आहे. तर अ, आपणाला या दोन्हीपैकी कोण हवे?
माऊली आबा कटके.
माऊली आबा कटकेच का?
सर्वसामान्यांच्या प्रसंगाला ते धावून येतात आणि देवदर्शनाला लोकांना नेले,
हं.
कुठं वादळ असो, पूरग्रस्तांसाठी मदत केलेली आहे.
हं, हं.
आणि ते जर आ, कुठल्या अजून आमदार नाही, ते एवढे काम करतात, आमदार झाल्यावर तर ते किती काम करते, लोकांना अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
हं, हं. तर अ, माऊली आबा अ, कटकेंनी केलेल्या उज्जैन अ, जे देवदर्शन घडून आणले सर सगळ्यांना, तर अ, त्या महिलांचं मत काय असेल तुमच्या मते?
हां, ते मग त्या महिला माऊली आबाच म्हणणार आहेत ना, शेवटी त्यांना देवदर्शन दाखवले म्हणल्यानंतर ते
हं, हं. तर अ, घोडगंगाविषयी अ, अशोक पवार यांची भरपूर नाराजी, त्या नाराजीचा फायदा माऊली आबा कटकेंना कसा होईल?
खूप शंभर टक्के होणार, कारण कारखाना बंद आहे, आज लोकांचे एवढे हाल आहेत, ऊस जात नाहीत वेळेवर, बाकीची पिकं होत नाहीत, त्याच्यामुळं त्याचा फायदा शंभर टक्के माऊली आबाला होणारच आहे ना.
काय आपलं?
सविता जनार्दन टेकवडे.
तर आम्ही बाभुळसरमध्ये या ठिकाणी शिरूर हवेली मतदारसंघाचा अ, आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर यामध्ये माऊली आबा कटके आणि अशोक पवार हे समोरासमोर उभे आहेत. तर अ, या ठिकाणी अ, महायुती सरकारने दिलेल्या लाडकी बहीण योजना मध्ये पंधराशे रुपये आपणास मिळाले, त्याबद्दल तुम्ही खुश आहात का?
हो, खुश आहेत आम्ही.
का बरं खुश आहे?
महिलांचे म्हणजे महिलांना असं वापरा येतात, म्हणजे कामी येतात ना पैसे, त्याच्यामुळं आम्ही समाधानी आहे. त्याच्यामुळं आमचं मत माऊली आबा खटके यांनाच देणार आहे आम्ही.